आज काय करा, अं, पूर्व विदर्भासाठी आज शेतकऱ्याला अंदाज द्या.
हां.
आज पूर्व विदर्भ सहा जिल्हे आणि पश्चिम विदर्भाचे पाच जिल्हे म्हणजे चंद्रपूर, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, अकोला, अमरावती, अचलपूर, अं, परतवाडा, वाशिम, हिंगोली.
हं. हां. हं.
म्हणजे आज दोन तारखेपासून, दोन ऑगस्ट पासून ते आठ ऑगस्ट पर्यंत जोराचा पाऊस येणार आहे.
हां.
आज दुपारनंतरच जोरात पाऊस येणार आहे.
अच्छा. हां.
आणि नऊ तारखेपासून मग कडक ऊन पडणार आहे. मग नऊ पासून थोडं उघाड भेटणार आहे.
हां हां.
म्हणजे आठ तारखेपर्यंत पाऊस आहे, नऊच्या नंतर उघडायला चार पाच दिवस.
म्हणजे चार दिवस नंतर सूर्यदर्शन होईल का शेतकऱ्यांना?
हो, चार दिवस शेतकऱ्याला काम करायला वेळ भेटेल.
अच्छा.
तितक्यात शेतकऱ्याला म्हणा काम करून घ्या.
हम्म, म्हणजे ह्या चार उद्यापासून झडीचे दिवस आहे आठ तारखेपर्यंत.
नाही नाही, जोराचा पाऊस येणार, थोड्या विजा चमकतील थोड्या.
हो, तुम्ही कारण मागच्या अंदाजात सांगितलं होतं की ज्या दिवशी आता एकतीस किंवा एक तारखेला जर सूर्यदर्शन होईल तीस एकतीसला, तर चार वाजतापासून परत तुमच्या भागामध्ये पाऊस सुरू होईल.
हो.
हां, म्हणजे मोठ्या थेंबाचा असं देखील तुम्ही सांग, तशीच परिस्थिती घडली होती.
आणि आज पण बघा ना, दुपारपर्यंत ऊन पडेल आणि दोनच्या नंतर पाऊस येईल.
हं, आता उघडदीप आहे चंद्रपूर जिल्ह्यामध्ये, म्हणजे पावसाचे वातावरण तसे नाही आहे आता, दुपारून बदलेल.
हा, दुपारी अडीच तीनच्या नंतर येऊन जाईल.
मग मराठवाड्यामध्ये काय परिस्थिती राहील सर?
मराठवाड्यामध्ये काय होणार आहे, तसंच पाऊस पडणार, दुपारपर्यंत ऊन पडणार आहे आणि चारच्या नंतर पाऊस येणार आहे. म्हणजे आठ तारखेपर्यंत अशीच मराठवाड्याची पण परिस्थिती, म्हणजे मराठवाड्यातल्या सगळ्या जिल्ह्यात.
हां हां.
आणि पश्चिम विदर्भ, आपलं पश्चिम महाराष्ट्रात काय होईल, सरीव सरी येतील आणि कोकणात मात्र पावसाचा जोर कायम राहील.
हां हां. अच्छा अच्छा.
आणि त्याच्यानंतर ना आठ तारखेपासून मराठवाड्यात देखील कडक ऊन पडणार आहे, म्हणजे चार पाच दिवस.
हं. म्हणजे आठ ते बारा तारखेपर्यंत महाराष्ट्रात हं, म्हणजे खंड राहण्याचे चान्सेस आहे.
विश्रांती घेणार आहे. अं, म- हो, विश्रांती घेणार आहे.
विश्रांती घेणार चार पाच, म्हणजे त्या दिवसात तरी आता तितके दिवस शेतकऱ्यांना काम करायला मिळेल.
हो, मिळेल.
हं, म्हणजे इथून आता चार आठ दिवस पावसाचेच दिवस आहे, भरपूर पाऊस राहील नाही?
हो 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 हो.
नदी नाले पूर्ण वाहणार आहे.
हो.
अच्छा अच्छा अच्छा. ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद सर.
बर.